नीरा ग्रामपंचायतीचं रूपांतर नीरा नगर परिषदेमध्ये करण्यात यावं अशी अनेक वर्षापासून नीरा ग्रामस्थांची मागणी होती आणि याच संदर्भात आज शिवतक्रारवाडी येथे ग्रामसभा घेण्यात आली होती आणि या ग्रामसभेमध्ये हा ठराव जो आहे तो फेटाळण्यात आलेला आहे किंवा नीरा नगरपंचायत नको आहे असं लोकांनी म्हटलंय. आपल्याबरोबर नीरेचे सरपंच तेजश्री काकडे आहेत. नक्की काय झाले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, ग्रामसभा घेतली होती, असं वाटलं होतं की नीरा नगरपंचायतीला लोकांचा पाठिंबा असेल, पण अनपेक्षितपणे याला लोकांनी विरोध केलेला आहे. काय ठराव झाला?
सर्वप्रथम मी नीरा शिवतक्रारच्या नागरिकांचे आभार मानते की त्यांनी जास्त संख्येने ते उपस्थित राहिले. जी ही ग्रामसभा आज शिवतक्रारवाडीमध्ये लावली होती ती म्हणजे नगरपंचायत व्हावी की नको याच्यासाठी ती वाडीत लावली होती की तिथं जे शेतकरी वर्ग आहे त्यांच्या खरं तर जागा जाणार होत्या, त्याच्यामुळं त्यांच्या जागांवर ते त्यांना जागा द्यायच्या आहेत की नको यासाठी तिथं, परंतु सर्व नागरिकांनी, सर्व ग्रामस्थांनी बहुसंख्येने बहुमताने सांगितलं की आम्हाला नगरपंचायत नको आहे, आम्हाला ग्रामपंचायतच हवी. यामुळे बहुमताने हा ठराव मंजूर झाला आहे की नीरा शिवतक्रार हे गाव ग्रामपंचायतच राहणार आणि तसा ठराव आम्ही उद्या देणार आहोत.
तर आपल्याबरोबर होत्या नीरेच्या सरपंच तेजश्री काकडे आणि ग्रामस्थांनी नगरपंचायतीला विरोध केलेला आहे आणि तसा ठराव वरिष्ठांकडे पाठवण्यात येईल असं त्यांनी सांगितले.